नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेमध्ये आता सायली खूप झोपायचा प्रयत्न करत असते, पण तिला काही झोप येत नाही. ती नुसतं साय अर्जुनच्या आणि घरच्यांच्या आठवणीत रडत असते. तर तिकडे अर्जुनचीही हालत तीच असते की त्याला सुद्धा सायलीची खूप आठवण येत असते आणि तो सुद्धा तिकडे रडत असतो. तर आता इथून पुढे जी मालिका होणार आहे त्यामध्ये खूपच इंटरेस्टिंग भाग आता आलेला आहे. त्यामुळे आता हे भाग आपल्याला पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी प्रयत्न करेन की तुम्हाला असेच नवीन नवीन आणि खूप सारे मनोरंजक असे एपिसोड तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर इकडे सायली खूप आठवण येत असते सायलीला. सायलीची इच्छा असते की मला आता त्या घरात परत जायचं आहे, पण ते काय आता शक्य नसतंय. तेव्हा इकडे प्रतिभाला सुद्धा जाऊन पूर्ण आजीला भेटावंसं असं वाटत असतंय. तेव्हा ती म्हणते की मला खूप आठवण येत आहे पूर्ण आजीची आणि मला तिला जाऊन भेटायचं आहे की तिने गोळ्या वगैरे घेतल्यात का किंवा नाही, मला तिची खूप काळजी वाटत आहे. आणि मग ते तिकडे जायला निघतात. त्यांच्या घरी गेल्यानंतर तिकडे अर्जुनची मम्मी सुद्धा बेडरूममध्ये लॉक करून बसलेली असते. कालपासून तिने नाश्ता जेवण वगैरे काहीच केलेलं नसते. पूर्ण आजी सांगते की तिला काहीतरी खाऊन द्यायला मी जाते तिकडे तिच्या बेडरूममध्ये. तेव्हा अर्जुन तिकडे येतो आणि अर्जुन म्हणतो की ती प्लेट मला नाश्त्याची माझ्याकडे द्या, मी आईला नेऊन देतो. आणि तो तिच्या बेडरूमकडे जात अस जातो. तो दार वाजवतो आणि आईला म्हणतो की आई तू प्लीज दार उघड, तू माझ्याशी बोलू नकोस, पण असं तू जेवण तोडू नको.